योजना पूर्वीच घोषित केलेली आहे की सिंधुरत्नाचा उद्देश हा आहे की प्रत्येकाचं उत्पन्न वाढवायचं आणि त्याच्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी संधी उपलब्ध आहे तिथं आपल्याला हे सगळं करून द्यायचं आहे. आता आमचं नवीन नाट्यगृह तयार झालेलं आहे, त्या ठिकाणच्या कॅटरिंग सर्व्हिसेस ह्या पूर्णपणे महिला बघणार आहेत. आपला बोटिंग क्लब आहे, बोटिंगच्या क्लबच्या तिथं आपण खाऊ गल्ली करतोय, कॉम्पसच्या इथं खाऊ गल्ली करतोय, हे सगळं महिला बचत गटांना दिलं जाणार. ज्या ठिकाणी आमचं गार्डन आहे, तिथं रेस्टॉरंट आहे, ते सुद्धा महिला बचत गटांना ट्रेनिंग दिलं जाणार आणि हे सगळं साहित्य हे सिंधुरत्नमधून खरेदी करून नगरपालिकेला दिलं जाणार आणि नगरपालिकेने ते बचत गटांना वापरायला द्यावं आणि आलेलं उत्पन्न त्यांनी शेअर करावं आपापसामध्ये, अशी सर्वसाधारणपणे ही कल्पना आहे. आणि बरेच दिवस झाले मी ह्याच्यासाठी पैसेसुद्धा दिलेले होते, परंतु ह्या योजना का सुरू होत नाहीत हे ज्याला मी लक्ष घातलं त्याला माझ्या लक्षात आलं की नगरपालिकेकडे हे एक्सपर्टाईज उपलब्ध नाही आहे. म्हणजे मी त्यांना सांगितलं बचत गटासाठी भांडी घ्या, तर ते नुसतीच भांडी घेतात, त्याला परत कुकिंग करण्यासाठी रेंज लागतं किंवा त्याला डीप फ्रीजर लागतो, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा त्यांना घेऊन दिल्या पाहिजे तरच ते कॅटरिंग करू शकणार आणि ते शुद्धसुद्धा अन्न हे लोकांना मिळालं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी मी एका प्रख्यात जो फर्न ग्रुप आहे त्याच्या मालकांना विनंती केलेली आहे की तुम्ही याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून काय काय इक्विपमेंट लागतात ते करा. ट्रेनिंगची व्यवस्था करायला आम्ही हॉटेल मॅनेजमेंटच्या लोकांना सांगू, जेणेकरून सेवासुद्धा चांगली दिली गेली पाहिजे. आम्ही केवळ कंपल्सरी बनवलं महिला बचत गटांकडून काम करून घ्या, तर महिला बचत गटांसुद्धा चांगली सेवा दिली पाहिजे. या दृष्टीने केवळ मी तुम्हाला एक उदाहरण दिलं, अशाच आम्ही फ्री रेंजिंग बर्ड्स देतोय, म्हणजे कोंबड्या देतोय, गाई देतोय. आमची जरी शहरं असली तरी शहराच्या बाजूला असा सुद्धा एरिया असतो की ज्याच्यामध्ये ग्रामीण भागासारखा तो एरिया असतो, तिथं गायींचं संवर्धन होऊ शकतं. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की आपल्याला कुठेतरी सुरू करायला लागेल. केवळ आपण पैसेच दिले तर काम सुरू होतं असं नाही आणि त्याच्यासाठी मला या मीटिंग घ्यायला लागलं. आता मी सावंतवाडीला आलो आहे, तसंच आता वेंगुर्ल्याला जाईन, त्यानंतर दोडामार्ग आहे, कुडाळ आहे, इतर जी शहरं आहेत, मालवण आहे, तिथंसुद्धा त्या त्या बचत गटांना पैसे दिलेले आहेत, परंतु ही कामं अजून सुरू झालेली नाही, त्याच्यामुळे मला व्यक्तिगत त्याच्यामध्ये लक्ष घालायचं.